अनंता दया तूच केली, गुरु माऊली आज भेटीस आली, गुरु माऊली आज भेटीस आली. प्रभू धन्य झालो, प्रभू धन्य झालो, श्री गुरु भेटीमुळे मी निवालो, श्री गुरु भेटीमुळे मी.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी
गरमीचे.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए. श्री प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको शीघ्र सारे दुर्गुणों को, शीघ्र सारे दूर हमसे कीजिए, दूर हमसे कीजिए. श्री प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए. लीजिए अपनी शरण में, लीजिए अपनी, हम सदाचारी बने, हम सदाचारी बने. श्री प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए. श्री प्रभु आनंद दाता. ब्रह्मचारी धर्म रक्षक, ब्रह्मचारी वीर व्रतधारी बने. श्री प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए, ज्ञान हमको. सर्वज्ञ श्री चक्रधर. अभ्यास्यप्य समर्थोसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वान् सिद्धिमवाप्स्यसि. अभ्यास करण्यास सुद्धा असमर्थ असलेलं हे मन, परमेश्वर म्हणतात जरी अभ्यास होत नसेल तरी जे काही तुम्ही कर्म करणार आहात ते सर्व कर्म काय करा, मला अर्पण करून करा. तुमचे दैनंदिन होणारे कर्म हे मला अर्पण करा. जे करतोय ते ईश्वरा अर्पण. मी जेवण करतोय तरी ईश्वरा अर्पण. जे कर्म करू, जी क्रिया होती ती ईश्वराला अर्पण समजून ती करा. त्या केल्याने तू मलाच येऊन मिळशील, असा या श्लोकाचा भावार्थ आहे. खूप सहज आणि सोपं आहे, काही अडचण नाही. काही अडचण आहे का
काही नाही,
ईश्वरार्पण करून करायला?
काहीच नाही.
गल्ल्यावर बसली तरी कृष्ण अर्पण म्हणा, हां, आलं तरी कृष्ण अर्पण, गेलं तरी कृष्ण अर्पण.
कृष्ण अर्पण. गेलं तरी श्रीकृष्ण अर्पण. दूध सांडलं तरी श्रीकृष्ण अर्पण.
हो ना, अर्पणच ना, त्याच्यात काय मोह ममता ठेवायचं काही कारण आहे?
तुझा
तर ते कर्माचं ब लेप तुम्हाला लागणार, तुम्ही बंधनात सापडणार नाही ना. म्हणजे विहित कर्म, जे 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 सत्कर्म आहे ते ईश्वराला स्मरून अर्पण करून करा.
ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करणे शक्य झाले नाही. आता त्याच्या पुढचा अवस्था, तर काय करायचं आहे? अभ्यासात मन लागत नाही आणि कर्मही ईश्वरार्पण बुद्धीने आपण करत नाही, तर मग पुढे कसं, पुढे काय अवस्था मग? अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान.